नियतीच्या कुशीतलं प्रेम भाग अठरा. पहाटेची वेळ. डोंगरांच्या कुशीत वसलेला तो छोटा आश्रम हलक्या धुक्याने झाकला होता. पहिल्या सूर्यकिरणांनी झाडांच्या टोकांना स्पर्श करताच पक्ष्यांचा गोड किलबिलाट सुरू झाला. थंडगार वाऱ्याने झाडांची पानं हलकीशी सळसळत होती आणि दूरवरून येणारा मंद ओढ्याचा आवाज त्या शांततेला अजून नितळ करत होता. अन्वी नेहमीप्रमाणे सकाळी चार वाजताच उठली. तिचा दिवस नेहमी ध्यानाने सुरू व्हायचा. तिने अंगावर पांघरलेली पांढरी शाल हळूच बाजूला ठेवली आणि खिडकी उघडून बाहेर पाहिलं. समोरच डोंगराच्या माथ्यावरून उगवणारा सूर्य तिला रोज नवी ऊर्जा देऊन जायचा. त्या क्षणी तिच्या मनात नेहमी एकच विचार यायचा, आजचा दिवसही कुणाच्या तरी जीवनात प्रकाश आणणारा ठरो. आश्रमाच्या अंगणातील मोठ्या पिंपळाच्या झाडाखाली ती पद्मासनात बसली. डोळे मिटून तिने दीर्घ श्वास घेतला. मंद श्वासोच्छ्वासासोबत तिच्या मनातील सगळ्या चिंता, भीती आणि थकवा हळूहळू दूर होत होते. रशियात वैद्यकीय शिक्षण घेताना ती आधुनिक औषधोपचार आणि शस्त्रक्रियांच्या गडबडीत कित्येकदा अशा शांत क्षणांसाठी आसुसायची. पण इथे गिरिजाबाबांच्या मार्गदर्शनाखाली तिला दररोज आत्मशांती मिळत होती. अर्धा तास ध्यानानंतर ती हळूहळू उठली आणि औषधी वनस्पतींच्या बागेकडे निघाली. हा आश्रम फक्त उपचारासाठी नव्हता, तर इथे स्वतःची औषधं तयार केली जायची. लहानशा मातीच्या कुंड्यातून ते मोठमोठ्या गालिच्यासारख्या औषधी शेतापर्यंत सगळीकडे हिरवाईचं साम्राज्य होतं. तुलसी, अश्वगंधा, ब्राह्मी, वाचा, शतावरी, हळदीचे वेल, प्रत्येक वनस्पतीची स्वतःची एक कथा होती आणि एक उपचारशक्ती होती. अन्वी बागेत फिरत फिरत त्या वनस्पतींची पानं, फुलं काळजीपूर्वक निरीक्षण करत होती. पानांचा रंग, आकार, ओलसरपणा सगळं बारकाईने बघणं ही गिरिजाबाबांचं शिकवण होती. वनस्पतीशी बोल, तिची प्रकृती जाणून घे, मगच ती औषधात वापर, असं ते नेहमी सांगायचे. आज तिला काही विशेष मिश्रण तयार करायचं होतं, एका रुग्णासाठी जो दीर्घकाळापासून मानसिक तणाव आणि निद्रानाशाने त्रस्त होता. रशियात ती अशा रुग्णांना सेडेटिव्स किंवा स्लीपिंग पिल्स देत असे, पण इथे ती ब्राह्मी, जटामांसी आणि शंखपुष्पीच्या अर्कातून शांत करणारा, पण साईड इफेक्ट नसलेला एक काढा बनवत होती. औषधी गोळा करताना तिला काही मुले बागेत धावत येताना दिसली. ही आश्रमातील लहान मुले, काही अनाथ, काही पालकांनी उपचारासाठी आणलेली, अन्वीला खूप जवळची वाटायची. त्यांनी तिला ताई म्हणून हाक मारायची सवय लावली होती. ताई, आज पुन्हा गोष्ट सांगशील ना? अन्वी हसून म्हणाली, नक्की, पण आधी अभ्यास आणि मग गोष्ट. ठीक आहे, मुलांनी म्हणत तिला हात हलवला आणि आपल्या वर्गाकडे धावत सुटले.
तिच्या मनात एक छोटंसं उबदार समाधान आलं. ही मुलं आता तिच्या आयुष्याचा एक भाग झाली होती. पण आता ती स्वतः कोणासाठी आधार बनली होती. सकाळच्या तयारीनंतर ती आश्रमाच्या छोट्या प्रयोगशाळेत गेली. लाकडी कपाटात मातीच्या बरण्यांमध्ये वेगवेगळ्या पावडरी, बिया, वाळवलेली पानं आणि तेलं ठेवलेली होती. प्रत्येकावर हाताने लिहिलेली लेबले, अश्वगंधा पावडर दोन हजार पंचवीस, तुलसी अर्क जानेवारी, असं काहीतरी लिहिलेलं. इथे औषध तयार करणं म्हणजे फक्त विज्ञान नव्हतं, तर त्यात प्रेम, संयम आणि नैसर्गिक ऊर्जेचा समावेश असायचा. अन्वीने काळजीपूर्वक ब्राह्मीची पानं दगडी वाटीत टाकली. थोडं पाणी घालून हळूवार कुटायला सुरुवात केली. तिच्या हातात एक प्रकारची लय होती. ती वाटीतली हिरवी पेस्ट तयार करत असताना तिच्या मनात एक विचार चमकला, मी इथे जे शिकले आहे ते एक दिवस आधुनिक औषधोपचारात मिसळून मोठं काम करेल. रशियातील अनुभवाने तिला हे कळलं होतं की केवळ तंत्रज्ञान आणि औषधांच्या जोरावर उपचार पुरेसे नाहीत. शरीर बरे होण्यासाठी मनाचं संतुलन आणि निसर्गाशी नातं गरजेचं आहे. आयुर्वेदात हे सगळं एकत्र आहे आणि गिरिजाबाबांनी तिला या गोष्टीचं महत्त्व नव्यानं दाखवलं होतं. औषधी तयार झाल्यावर तिने ती मातीच्या कपात भरली आणि बाहेर अंगणात आली. सूर्य आता पूर्णपणे वर आला होता. पक्ष्यांच्या आवाजात थोडी गडबड आली होती आणि मुलांच्या हसण्याचा गोंगाट वातावरणात भरला होता. ती त्या क्षणी स्वतःलाच म्हणाली, हा दिवस चांगला जाणार आहे. कारण आज तिला रुग्णांवर उपचार सुरू करायचे होते. पहिली रुग्ण गावातील वयोवृद्ध महिला कमलाबाई. कमलाबाई साधारण सत्तरच्या घरात होत्या. पांढरे केस, सुरकुटलेला चेहरा, पण डोळ्यात अजूनही आपुलकी आणि जगण्याची उर्मी. मात्र शरीराने त्या खूप थकल्या होत्या. अनेक वर्षांच्या सांधेदुखीने त्यांचे गुडघे कडक झाले होते, चालणे अवघड झाले होते. शिवाय सततचा अशक्तपणा त्यांना घरातील हलकफुलकं कामसुद्धा करू देत नव्हता. अन्वीने त्यांना पहिल्यांदा पाहिलं तेव्हा ती क्षणभर थांबली. तिच्या मनात आपोआप तिच्या आजीची आठवण आली. आजीसोबत घालवलेले ते लहानपणीचे दिवस, अंगणातल्या उन्हात केस विंचरताना झालेल्या गप्पा, त्या सगळ्या आठवणीने मनात एक वेगळीच कोमलता आली. सकाळची पहिली पायरी होती वनौषधी तेलाने मालिश. अन्वीने ताजं गरम केलेलं औषधी तेल एका पितळेच्या भांड्यात आणलं. त्या तेलाचा सुवास कमलाबाईंनाही जाणवला आणि त्या म्हणाल्या, अगं, हा वास तर मला माझ्या आईची आठवण करून देतोय. लहानपणी गुडघे दुखले की ती ह्याच वासाचं तेल लावायची. अन्वीने हळुवारपणे त्यांचे पाय आपल्या हातात घेतले. सुरुवातीला हलक्या हाताने, मग थोडं अधिक दाब देत तिने गुडघ्यांपासून टाचांपर्यंत मालिश सुरू केली. प्रत्येक दाबात, प्रत्येक हालचालीत ती फक्त औषधाचा परिणामच नाही, तर आपल्या हातातील ऊब, आपुलकी आणि काळजी पोचवत होती.
कमलाबाईंच्या चेहऱ्यावर हळूहळू समाधानाचे भाव उमटू लागले. यानंतर होती दुसरी पायरी, आयुर्वेदिक काढा. हा काढा फक्त औषधी नव्हता, तर ऊर्जेचा पेय होता. बाबांनी बनवलेली रेसिपी अन्वीने अगदी काटेकोरपणे पाळली. अश्वगंधा, हळद, सुंठ, गूळ आणि थोडं तुळशीचं पान. कमलाबाईंनी पहिला घोट घेताच हसून म्हणाल्या, अगं, गोड लागतोय. औषध असंही गोड असू शकतं हे माहीत नव्हतं. शेवटची पायरी होती सौम्य फिजिकल थेरपी. अन्वीने त्यांना गादीवर बसवलं आणि गुडघ्यांसाठी काही हलके स्ट्रेचिंग व्यायाम दाखवले. सुरुवातीला कमलाबाईंना त्रास झाला, पण अन्वीने त्यांना हळूहळू श्वासावर लक्ष केंद्रित करून एक एक हालचाल करून घेतली. जरा वेळ लागेल, पण हळूहळू बरे वाटेल, अन्वीने आश्वासन दिलं. पूर्ण उपचारानंतर कमलाबाईंच्या डोळ्यात पाणी आलं. त्या म्हणाल्या, बाळा, तुझ्या हातात जादू आहे. आज खूप दिवसांनी माझे पाय हलके वाटत आहेत. अन्वीने त्यांना थोडी स्माईल देत दुसऱ्या पेशंटला पाहायला गेली. अन्वीने दुसऱ्या पेशंटची संपूर्ण केस हिस्ट्री नीट ऐकून घेतली. प्रसूतीनंतरच्या काही महिन्यांत ती मुलगी शारीरिकदृष्ट्या खूप थकली होती आणि त्याचबरोबर झोपेची कमतरता, भूक कमी होणं आणि मनात एक विचित्र हळूहळू पसरत जाणारी उदासी जाणवत होती. अन्वीला लगेच कळलं की हा केवळ शरीराचा नाही, तर मनाचाही उपचार करावा लागणार आहे. तिने प्रथम तिच्यासाठी एक संतुलित आहार योजना तयार केली. सकाळी ताजं कोमट पाणी, त्यात थोडा लिंबाचा रस आणि मध, ज्यामुळे शरीरातील टॉक्सिन्स निघून जातील. नाश्त्यात ओट्स किंवा गव्हाचा दलिया, त्यात सुकामेवा आणि थोडंसं गूळ. दुपारचं जेवण हलकं पण पोषक, मुगडाळ खिचडी, वरण भात, भरपूर हिरव्या पालेभाज्या आणि ताजं ताक. संध्याकाळी आयुर्वेदिक हर्बल टी, ज्यात अश्वगंधा, ब्राह्मी आणि शतावरी यांचा समावेश होता, जे स्त्रीच्या हॉर्मोनल संतुलनासाठी आणि मानसिक ऊर्जेसाठी उपयुक्त होतं. मॉडर्न पद्धतीतून अन्वीने तिच्या रक्त तपासण्या करून घेतल्या आणि आयर्न, कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीची कमतरता असल्याचं दिसलं. तिने लगेच योग्य डोसचं पूरक औषध देण्यास सुरुवात केली, ज्यामुळे हाडांची ताकद वाढेल आणि थकवा कमी होईल. मानसिक ऊर्जा वाढवण्यासाठी अन्वीने तिला रोज पंधरा मिनिटांची डीप ब्रीदिंग रिलॅक्सेशन थेरपी शिकवली. एका शांत खोलीत डोळे मिटून हळूहळू श्वासात घेणं आणि बाहेर सोडणं यामुळे तिच्या मनावरचा ताण कमी होऊ लागला. त्याचबरोबर हलकी चाल, स्ट्रेचिंग आणि बाळासोबत सौम्य योगासनं करण्याचं तिने मार्गदर्शन केलं. फक्त दोन आठवड्यातच त्या मुलीच्या चेहऱ्यावरचा थकलेपणा कमी झाला, तिची भूक आणि झोप सुधारली आणि ती पुन्हा आत्मविश्वासाने हसताना दिसू लागली. अन्वीने तिला सांगितलं, शरीराला आणि मनाला वेळ दे, स्वतःवर प्रेम कर, तेव्हाच तू आपल्या बाळासाठी आणि कुटुंबासाठी सर्वोत्तम राहशील.
अन्वी आता केवळ औषधोपचार करणारी वैद्य नव्हती, तर ती मनाच्या खोलखोल कप्प्यांपर्यंत पोहोचणारी संवेदनशील श्रोता झाली होती. प्रत्येक पेशंटशी संवाद साधताना ती त्यांच्या जीवनाच्या पानांवरच्या चिरा वाचत होती. काही जखमा दिसत होत्या, पण काही नजरेपासून लपलेल्या होत्या. तिच्यासाठी उपचार म्हणजे फक्त आजारावर औषध देणं नव्हतं, तर त्या व्यक्तीच्या मनाला आधार देणं, त्याच्या भावनांना स्पर्श करणं आणि त्याला परत जिवंतपणाकडे नेणं होतं. तिच्या खोलीत किंवा ओट्यावर जेव्हा पेशंट येत, तेव्हा ती त्यांना बसायला सांगत आणि आधी हसत विचारत, आज कसं वाटतंय? हा साधा प्रश्न असला तरी त्यामागे तिची खरी जिज्ञासा असे. लोकांना तिच्याकडे मोकळं व्हावंसं वाटे. कोणी आपली आजारी आईबद्दल सांगत असे, कोणी मुलांच्या काळजीबद्दल, तर कोणी आयुष्यभराच्या मेहनतीनंतर आलेल्या शारीरिक अशक्तपणाबद्दल. अन्वी त्यांना कधीच मध्येच तोडत नसे. ती शांतपणे ऐकायची, त्यांच्या शब्दांत दडलेल्या वेदना पकडायची आणि हळूहळू त्यांना समजावायची की शरीर आणि मन दोन्हीचं आरोग्य महत्वाचं आहे. एकदा एका वयोवृद्ध आजी तिच्याकडे आल्या. गुडघ्याचा त्रास होता, पण बोलता बोलता त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं. माझ्या मुलांनी मला एकटी सोडलंय बाळा, त्या पुटपुटल्या. अन्वीने त्यांचा हात धरला आणि म्हणाली, औषध गुडघ्यासाठी आहे आजी, पण मनासाठी आपण रोज बोलू. तुम्हाला हवं तेव्हा या. त्या क्षणी आजीच्या डोळ्यांत एक हलकीशी चमक आली. ती औषधामुळे नव्हे, तर कोणीतरी आपलं म्हणावं असं वाटल्यामुळे होती. गिरिजा बाबा या सगळ्या गोष्टी लांबून पाहत होते. ते जाणून होते की अन्वीची ताकद फक्त तिच्या हातातील औषधात नव्हती, तर तिच्या अंतःकरणातील करुणेत होती. एका संध्याकाळी जेव्हा लालसर सूर्य पर्वतांच्या पलीकडे मावळत होता, बाबा अन्वीला आपल्या नवीन छोट्या प्रयोगशाळेत घेऊन गेले. तिथे विविध वनस्पतींचे गुच्छ, वाळवलेली औषधी फुले आणि पारंपरिक साधने ठेवलेली होती. अन्वी, बाबा म्हणाले, औषध शरीरावर काम करतं, पण संवाद मनावर. जर दोन्ही एकत्र आले तर उपचार पूर्ण होतो. हे तर तुला माहीत आहे, म्हणून तुला काही नवीन प्रयोग शिकवतो. त्यांनी तिला काही दुर्मिळ वनस्पती दाखवल्या, ज्यांचा वापर ते विशेष प्रकारच्या मानसिक थकव्यावर करत. हे केवळ पावडर किंवा काढा नाही बाळा, हे त्या माणसाच्या भावनांना शांत करण्याचं साधन आहे. अन्वीने लक्षपूर्वक प्रत्येक पान, फूल आणि बियाचं निरीक्षण केलं. बाबा तिला सांगत होते की कोणत्या वेळी ते तोडायचं, कसं साठवायचं आणि कोणत्या पद्धतीनं रुग्णाला द्यायचं. पेशंटची चौकशी करताना अन्वी कधी नजरेतून आधार देते, कधी हलकसं हसून त्यांच्या चिंता कमी करते आणि कधी शांत राहून त्यांना मोकळं बोलू देते. अन्वी आता गिरिजा बाबाच्या मार्गावर केवळ चालत नव्हती, तर स्वतःचा नवा मार्ग तयार करत होती.
कधी कधी रात्री, जेव्हा केंद्रातील दिवे मंद झालेले असत, अन्वी आणि बाबा ओट्यावर बसून गप्पा मारत. तारे चमकत असत आणि पर्वतांवरून येणारी गार वाऱ्याची झुळूक तिच्या चेहऱ्यावर स्पर्श करत असे. अशावेळी बाबा तिला जुन्या काळातील कथा सांगत, त्यांच्या गुरूंची, पर्वतांतील औषधी शोध मोहिमा आणि अशा रुग्णांची जे केवळ प्रेम आणि संयमामुळे बरे झाले होते. संध्याकाळचे सोनेरी किरण आश्रमाच्या अंगणावर पसरत होते. सूर्य हळूहळू क्षितिजाच्या मागे सरकत होता आणि त्याच्या मावळत्या प्रकाशात मुलांच्या चेहऱ्यांवर एक वेगळीच चमक उमटत होती. दिवसभर अभ्यास, खेळ आणि कामं आटोपून ही वेळ त्यांच्या दृष्टीने सर्वात आवडती होती, कारण ही होती कथा ऐकण्याची वेळ. आश्रमाच्या मोठ्या झाडाखाली गवतावर पसरलेल्या चटईवर मुलं रांगेत बसली होती. काहींच्या हातात अजून रंगीत पेन्सिली होत्या, तर काहींच्या चेहऱ्यावर अजून खेळातील धुळीचा थर दिसत होता. पण डोळ्यांत मात्र उत्सुकता आणि आनंद ओसंडून वाहत होता. अन्वी त्यांच्यात हळूच आली. तिच्या हातात आज खास पुस्तक होतं, प्रेरणादायी कथासंग्रह. पण तिला माहीत होतं, पुस्तक फक्त आधार होतं. खरी कथा ती तिच्या शब्दांत, तिच्या हृदयातून सांगणार होती. मुलांच्या भोवती बसून तिनं हळूवार सुरुवात केली, एका लहानशा गावातील सर्व अडचणींवर मात करून स्वप्न पूर्ण करणाऱ्या मुलाची गोष्ट. ती बोलत असताना मुलांचे डोळे विस्फारले गेले. काही जण अनाहूतपणे पुढे सरकत होते, जणू ते त्या गोष्टीच्या दुनियेत शिरले होते. प्रत्येक वाक्यानंतर ती मुलांकडे पाहायची. त्यांच्या प्रतिक्रियांनी तिला पुढची ओळ किती उत्साहाने सांगावी हे कळत होतं. कधी ती आवाजात थोडं रहस्य आणायची, कधी हळूवारपणे भावूक क्षण रंगवायची, तर कधी एखादा मजेदार भाग सांगताना ती खळखळून हसायची आणि मुलंही तिच्यासोबत हसून दुमदुमून जायची. ही गोष्ट संपेपर्यंत सगळे इतके गुंतले होते की वेळ कसा निघून गेला ते कळलंच नाही. कथा संपल्यानंतर आश्रमात थोडा वेळ शांतता पसरली. जणू प्रत्येक जण त्या गोष्टीचा शेवट मनात पुन्हा पुन्हा अनुभवत होता. मग एकदम मुलांपैकी एका छोट्याशा मुलीनं विचारलं, दीदी, खऱ्या आयुष्यात पण असं शक्य आहे का? अन्वीच्या डोळ्यांत एक हलकी ओल आली. ती हसत म्हणाली, हो, शक्य आहे. फक्त विश्वास आणि मेहनत लागते. त्या क्षणी तिला जाणवलं, ती फक्त कथा सांगत नव्हती, ती त्यांच्या मनात शक्यता पेरत होती. यानंतर संध्याकाळची प्रार्थना झाली. सगळेजण एकत्र उभे राहिले, हात जोडले आणि एकसुरात गोड स्वरात प्रार्थना म्हणू लागले. त्यांच्या लहान आवाजांतली निरागसता आणि त्या क्षणाची शांती अन्वीच्या मनाला खोलवर स्पर्शून गेली. प्रार्थना संपल्यानंतर थोडा वेळ सगळे शांत बसले. हवा थंड झाली होती, झाडांच्या पानांतून हलका वारा फिरत होता आणि आकाशात पहिलं तारा चमकू लागला होता. त्या शांततेत अन्वीच्या मनात विचारांची लाट उसळली. तिनं रशियात जे काही साध्य केलं होतं, शिक्षण, मान, कौशल्य, ते मोठं होतं, त्याचा अभिमान तिला नक्कीच होता, पण इथला अनुभव वेगळाच होता. इथे तिने जे काही दिलं ते माणसांच्या हृदयाला थेट भिडत होतं. मुलांच्या डोळ्यांतील चमक, त्यांच्या चेहऱ्यांवरील हसू आणि त्यांच्यात उमलणारा आत्मविश्वास हेच खरं यश आहे, हे तिला त्या क्षणी जाणवलं. रशियातील यश तिच्या जीवनाला उंची देणारं होतं, पण या आश्रमातील सायंकाळी त्या प्रार्थना, त्या कथा आणि मुलांच्या मनात निर्माण झालेला आशेचा किरण हाच बदल तिला खऱ्या अर्थाने पूर्णत्व देत होता. उर्वरित कथा पुढील भागात पाहू. नियतीच्या कुशीतलं प्रेम भाग एकोणीस लवकरच येतोय. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. पुढील भागासाठी सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर देखील फॉलो करा. धन्यवाद.